काकडी खुर्द परिसरातील गावकऱ्यांची मागणी, आदिवासी घरकुलांसाठी गौण खनिज उत्खनन सुरू करावे. काकडी खुर्द व परिसरातील गावातील आदिवासी कुटुंबांना शासनाकडून मंजूर झालेली घरकुले पूर्ण व्हावीत यासाठी गावकऱ्यांनी बंद असलेले गौण खनिज उत्खनन तात्काळ सुरू करण्याची मागणी केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून गौण खनिज बंद असल्याने घरकुल बांधकामासाठी आवश्यक असलेली वाळू, दगड, खडी व मुरूम उपलब्ध होत नसल्यामुळे अनेकांचे घरकुलाचे काम अपूर्ण अवस्थेत थांबले आहे. यामुळे आदिवासी बांधवांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की शासन घरकुल योजना जाहीर करते, मात्र साहित्य उपलब्ध नसल्याने कामे कागदावरच राहतात. योग्य वेळी कामे पूर्ण झाली नाहीत तर पावसाळा व इतर नैसर्गिक अडचणींमुळे लाभार्थ्यांचे नुकसान होणार आहे. गावकरी व स्थानिक सामाजिक संघटनांनी प्रशासनास निवेदन देऊन तातडीने गौण खनिज उत्खनन परवानगी देऊन घरकुलाचे काम सुरळीत सुरू करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. गावकरी EXPRESS NEWS, Jagan Thackeray, मुख्य संपादक, नंदुरबार.
आपलं नाव काय ते?
आशाबाई फुलू ठाकरे.
कोणत्या गावाचे?
काकर्दा.
काय समस्या काय नेमकी? आज का आले होते प्रांत अधिकारी?
आजपर्यंत अधिकारी असे येलातला तर ते जाग नाही करतात, आमला घरकुल नाही करतात, जागा पाहिजे. गावनं लोकसला 60-70 घर येईल मंजुरीला, आता तेच नाही करता जागा पाहिजे. आता ते जागा बी ना सवारू दिर नसत आणि दोन तीन लोक ते थोडास ते त्रास दिर नसत जाय जायच ना. मग इथलं लोकच ना काय करा ना, दोन तीन लोकच नाही करता. साहेब काही नाही, आमले फक्त घरातले जागा जाऊ घर घर बांधायच वाचता रस्ता पाहिजे भो, घरे बांधे द्या, रस्ता करे द्या, आमना लोक सांगताच भो. डब्बर लागी, मुरुम लागी, अहो मुरुम काही तीन लयसू, डब्बर काही तीन लयसू आमू घरकुल ना इथला पैसा येत, इथला पैसा पुरवडत ना दूरतेनला याला.
किती घरकुल आलेले आहेत तरी?
60 एक येईल.
60 एक आहेत. त्यांच्यासाठी डब्बर लागणार.
हा, त्यांकरता डब्बर मुरुम.
आज मौजे काकर्दे खुर्द आणि काकर्दे दिगर येथील गट नंबर 126 आणि गट नंबर 123 बाबत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी महोदय, मी स्वतः तहसीलदार, आपल्या शहादा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब, सारंगखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब आणि आम्ही सर्व इतर आमचे जे सोबत आलेले अधिकारी कर्मचारी यांनी प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना जागा आणि अवैध उत्खनन याबाबत या ठिकाणी चौकशीसाठी आलो. याच्यात 8 दिवसात आम्ही परिपूर्ण चौकशी करून मग पुढे काय याबाबत माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना अहवाल सादर करणार आहेत. आणि जी गट नंबर 126 मध्ये .30 R ही जागा गावठाणसाठी राखीव आहे, याबाबत माननीय गटविकास अधिकारी साहेब, माननीय जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्याकडे प्रस्ताव पाठवून ती जागा कशी मंजूर करता येईल याबाबत ते पुढील कार्यवाही.